ताजनापेठ येथील कच्ची मस्जिद ट्रस्टचे अध्यक्ष मोहम्मद जावेद मोहम्मद जकारिया, वय सत्तावन्न वर्ष, व्यवसाय व्यापार, राहणारे मोहम्मद अली चौक, अकोला यांच्या तक्रारीवरून सिटी कोतवाली पोलीस स्टेशनला मीडियावर आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या अनोळखी इसमावर गुन्हा दाखल करण्यात आला. दिनांक सतरा सप्टेंबर रोजी अकोला शहरात गणपती विसर्जनाची मिरवणूक मार्गस्थ होती. नेहमीच्या मार्गाप्रमाणे ताजनापेठ येथील जुनी व ऐतिहासिक कच्ची मस्जिद समोरून सदर मिरवणूक जात होती. यावेळी गणपती विसर्जनाचा सण व ईद ए मिलादुन्नबी असे दोन्ही सण एक दिवस मागे पुढे असल्यामुळे मुस्लिम समाजाच्या वतीने सर्वसंमतीने ईद ए मिलादुन्नबीची मिरवणूक आज रोजी काढण्यात आली. मिरवणूक सुरू होण्यापासून सोशल मीडियावर वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्या व्हिडिओमध्ये एक इसम आक्षेपार्ह कृत्य करताना दिसत आहे. सदर व्हिडिओ दोन समाजातील धार्मिक तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने असल्याचे स्पष्ट दिसत आहे. एकोणीस सप्टेंबर रोजी मुस्लिम समाजाचा ईद ए मिलादुन्नबीचा मोठा सण साजरा होत असताना असा व्हिडिओ व्हायरल करण्यात आलेला आहे. सदर प्रकरणामुळे शहरातील जातीय एकोप्याला बाधा निर्माण होऊन त्यामुळे मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या आहेत. सदर इसमावर व प्रोत्साहन देणारे, सदरहू क्लिप व्हायरल करणारे सर्वांविरुद्ध कायदेशीर कारवाई व्हावी असे निवेदन मुस्लिम बांधवातर्फे देण्यात आले. सिटी कोतवाली पोलिसांनी तक्रारीची तात्काळ दखल घेत संबंधित व्हिडिओ प्रकरणी अनोळखी इसमावर गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. प्रतिनिधी नौशाद पटेल, अकोला.
सत्रह तारीख को अकोला में गणेश विसर्जन थे, जिसकी मिरवणूक अकोला में सत्रह तारीख को निकली थी. उस मिरवणूक में कुछ शैतानों ने कच्ची मस्जिद के सामने शैतानी हरकत की और उसका वीडियो बनाया. आज ईद मिलादुन नबी का जुलूस था उन्नीस तारीख को अकोला शहर में. उस जुलूस के पहले उन लोगों ने वो वीडियो वायरल किया और शहर का वातावरण खराब करने की कोशिश की. उसके विरोध में हम लोगों ने सिटी कोतवाली में कंप्लेंट दी, जिसपे एफ I R दाखिल हो चुका है, गुना दाखिल हो चुका है. जल्द ये लोग अरेस्ट हो जाएंगे और साथ ही जिन लोगों ने ये हरकत की और वायरल करने की कोशिश की, वो भी सब अरेस्ट हो जाएंगे जल्द. बोला.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.